महाराष्ट्र ऑलम्पिक संघटनेची निवडणूक होती आणि गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही दोन्ही गट, एक मुरल्यांना मोहोळ आणि तिकडे अजितदादा पवार यांचे दोन्ही गट आपापली तयारी करत होते. दोन्ही गटांनी फॉर्म भरला होता, परंतु काल अचानक प्रफुल्लभाई पटेल आणि तटकरे साहेब यांनी दिल्लीला जाऊन ही निवडणूक होऊ नये, कारण आखरी आपण एका युतीमध्ये आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप. त्यांनी अमित शहाजींना विनंती केली. अमित शहाजींनी मुख्यमंत्र्याला फोन करून त्यांना हे प्रकरण अविरोध हे व्हावं असे आपण प्रयत्न करा. त्यावर काल बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर त्या ठिकाणी चांगला तोडगा निघाला. हे चार वर्षाचं अध्यक्षपद राहते, त्यामध्ये दोन वर्ष पहिले अजितदादाला द्यायचे, दोन वर्ष नंतर मुरल्यांना मोहोळला द्यायचे. अध्यक्षपद त्यांना आता आणि उपाध्यक्षपद मुरल्यांना मोहोळला. आमची एक महत्त्वाची मागणी होती ज्याच्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं. ती मागणी होती का पन्नास संघटना ज्या आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेत त्यांना मतदानाचा अधिकार द्यावा. पण तीसच लोकांना, तीसच संघटनेला मतदानाचा अधिकार दिला होता, पण पुढच्या काळात त्यांनाही बी मतदानाचा अधिकार देणार आहे. दुसरी मागणी आमची होती का जे चिंचोळकर आहे, नामदेव चिंचोळकर, त्यांनी तीन टाइमचा हिशोब नाही दाखवला, कारण एका नॅशनलमध्ये सरकार चार कोटी रुपये देते, ते चार कोटी रुपये खेळाडूसाठी देते. जे खेळाडू राहते त्यांचे ट्रॅकसूट असो, त्यांचा बूट असो, त्यांचा जेवणाचा खर्च, राहण्याचा खर्च, त्यांचा जाण्याचा खर्च, हे सर्व गव्हर्नमेंट करत असते. परंतु त्यांनी निकृष्ट दर्जाचे ट्रॅकसूट दिले, व्यवस्था खेळाडूची केली नाही आणि म्हणून त्यांनी फार मोठा याच्यामध्ये भ्रष्टाचार केला होता. बारा कोटीचा भ्रष्टाचार यामध्ये त्यांनी केला आणि म्हणून आमची मागणी होती का त्यांना हटवण्यात यावं आणि त्यांच्यावर चौकशी लावावी. आम्ही त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिला, त्यांना अटक झाली. अजितदादाला आम्ही सांगितलं आणि अजितदादांनी ते मान्य केलं, त्याला पदावरून काढलं. त्या ठिकाणी आमचे शेट्टे साहेब महासचिव पदाची त्यांनी फॉर्म भरला आणि ते आता त्या पदासाठी मला एकवीस पदापैकी दहा पदं हे मुरल्यांना मोहोळ गटाकडे मिळाली, आमच्याकडे आले, आणि अकरा पदं हे अजितदादा पवारला दिले. त्यामध्ये महत्त्वाचे जे पदं होते, खजिनदार, महासचिव, उपाध्यक्ष, हे पदं आम्हाला देण्यात आले. आणि आता खेळीमेळीच्या वातावरणात आता तीन वाजता याची घोषणा होणार आहे. तीन वाजता घोषणा झाल्यानंतर आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात आखरी महाराष्ट्राचा खेळाडू कॉमनवेल्थ असो, राष्ट्रकुल असो, आशियाड असो किंवा ऑलिम्पिकमध्ये असो, ह्या महाराष्ट्राचा खेळाडू त्यांनी पदक मारला पाहिजे, हाच आमचा एक दृष्टिकोन महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचा दृष्टिकोन होता.
पण गेले मात्र पंधरा वर्ष आम्हाला यश येत नव्हतं, म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेनं पुढाकार घेतला, सर्वांना एकत्रित केलं आणि आज आम्हाला खरा यश आला. येणाऱ्या काळात याचं मोठं एक ऑफिस व्हावं, त्याकरिता शासनाने शंभर कोटी रुपये आम्हाला द्यावे आणि त्यामध्ये खेळाडूला प्रशिक्षण, राहण्याची व्यवस्था, कोचची राहण्याची व्यवस्था करावी. आणि जो काही जसा उत्तराखंड आहे, त्यानंतर गुजरात आहे आणि गोवा आहे, या ठिकाणी ज्या नॅशनलच्या नॅशनल झाल्या त्या नॅशनलमध्ये जे खेळाडू गेले त्याची व्यवस्था बरोबर झाली नव्हती. पण येणाऱ्या काळात मात्र आमचा खेळाडू नॅशनलमध्ये जाईल, त्या चांगली व्यवस्था आम्ही या पैशातून करू, हेच आमचं ध्येय आहे. आणि पुढेही आमचं ध्येय असंच राहील का खेळाडू एक चांगला दर्जाचा झाला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. आखरी आम्ही दोघंही युतीत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप ही युतीत असल्यामुळं आणि मुख्यमंत्र्यांनी याच्यावर तोडगा काढल्यामुळं आम्हाला याच्यात समाधान आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.